आज मैं ऊपर आसमान नीचे.
हाय, welcome back. तर रात्री 9-9:30च्या दरम्यान आम्ही जत्रा फिरायला निघालो आणि गेल्या गेल्या सगळ्यात पहिले आम्ही शेवपुरी खाल्ली आणि शेवपुरी खाऊन आम्ही मैदानात गेलो, जिथे सगळे पाळणे आणि बाकी सगळं होतं. आम्हाला बसायचं तर ह्याच्यात होतं, पण माझी दादा आणि वहिनी खूप घाबरत होती, पण फायनली त्यांना कन्व्हिन्स केलं.
घाबरता ह्याच्यात बसा.
मग काय, तिकीट काढलं आणि आम्ही गेलो. आता वरती बसून पूर्ण जत्रा बघायची मज्जाच वेगळी होती.
आसमान नीचे. पुढे काय हा? आज मैं आगे, जमाना है पीछे.
नंतर आम्ही गेलो मौत का कुवा बघायला, जो काल तर कुठे दिसलाच नाही, अचानक काय माहिती कुठून आला. मग आम्ही हा रिंग फेकायचा गेम खेळलो लक ट्राय करायला, पण त्यातही आमचं काय झालं नाही. या गेममध्ये नशीब बदलेल हा विचार आम्ही सोडून दिला आणि पुढे निघालो. वाटेत कलिंगड खाल्लं, त्याने जीवाला थोडी शांतता मिळाली. ऑलमोस्ट रात्रीचे 1 वाजत आले होते, तरीही गर्दी कमी होत नव्हती. तुम्हाला चालायची गरज नाही, कारण लोक तुम्हाला असं ढकलतील की तुम्ही स्वतःच सरकत राहाल. थोडं पुढे येऊन आम्ही गरम गरम अप्पे आणि कोल्हापूरची झणझणीत मिसळ खाऊन परत निघालो भटकायला. मग आम्ही गेलो महिला बचत गटच्या स्टॉलवरती. इथे तुम्हाला खूप असे घरगुती पदार्थांचे स्टॉल्स बघायला मिळतात. नंतर दादाने त्याच्यासाठी वस्त्रकलामधून 2 टी शर्ट्स घेतली, वहिनीने मला लाईटवाला बलून घेऊन दिला आणि आम्ही घरी जायला निघालो. तिथून निघेपर्यंत आम्हाला 2:30-3 तरी नक्कीच वाजले होते, पण गाड्यांची गर्दी काय कमी होत नव्हती, गाड्या येतच होत्या नुसत्या. तर येस, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड फॉलो. तब तक के लिए बाय.